नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभेआधीच भाजपला लागलेत बंडखोरीचे ग्रहण. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बसतोय सर्वात मोठा फटका. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असल्याचे पाहायला मिळत आहेत. अनेकांनी मतदारसंघात कामाला देखील सुरुवात केली आहे. पंढरपूर तालुक्यातील तीन प्रमुख नेत्यांनी आमचं विधानसभा लढण्याचं ठरलं असल्याचं जाहीर केलं आहे. परंतु पक्ष कोणताही मात्र अद्याप गुलदस्त्यात आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत सहा प्रमुख पक्षांचा पर्याय असताना देखील या नेत्यांनी जनता हाच पक्ष असा नारा दिला आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील व कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके या तीन प्रमुख नेत्यांनी यंदाची निवडणूक लढण्याचे जाहीर केले आहेत. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आतापासूनच दंड थोपटत आहेत. प्रशांत परिचारक हे गेल्या 10 वर्षापासून भाजपमध्ये आहेत. जिल्ह्यात सर्वात आधी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून काळाची पावले ओळखली होती. त्याचबरोबर प्रशांत परिचारक हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्गीय आहेत. त्यामुळे ते देखील निवडणूक लढणार असल्यामुळे हा देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा फटका मानला जात आहे. त्याचबरोबर भाजपला देखील मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.